Baramati तालुका कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदावरून Yugendra Pawar यांना हटवलंय. कुस्तीगीर परिषद सदस्यांच्या बैठकीत हा निर्णय झाल्याची माहिती आहे. मात्र अध्यक्षपदावरून हटवण्याबाबत अधिकृतरित्या कळवण्यात आले नसल्याचा दावा अजित पवारांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवारांनी केलाय. बारामतीत आत्या सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी Yugendra Pawar पायाला भिंगरी लावून फिरले होते. बारामतीत सुप्रिया सुळेंना विजयी करण्यासाठी केलेली कामगिरी पाहता विधानसभेला त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होऊ शकते. याविषयी युगेंद्र पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. विधानसभा उमेदवारीवर Yugendra Pawar नेमकं काय म्हणाले, तुम्हीच पहा.
ते पवार साहेब ठरवतील. आज आपण फक्त इथं काम करतोय, लोकांचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवायचा प्रयत्न आपण करतोय. शेवटी मी एक छोटा इथं एक कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय, पण हे जे निर्णय आहेत ते पवार साहेबांच्या हातात असतात किंवा जयंत पाटील साहेब असतील जे आपले पक्षाचे अध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे, सुप्रियाताई असतील, सगळे वरिष्ठ नेते ते ठरवतील.
तुम्ही प्रचारामध्ये सहभागी दिसत.
एका बाजूला आपण उद्योग व्यवसाय पाहताय तर दुसऱ्या बाजूला आपण बारामतीच्या राजकारणात सक्रिय झाले. राजकारणात यायला आपल्याला आवडेल?
राजकारणचा अजून विचार केला नाहीये, पण आमचं सगळं कुटुंब मग ते पूर्वीपासून असेल, मग बाई असतील किंवा आप्पासाहेब पवार असतील, माझे आजोबा अनंतराव पवार असतील, आम्ही नेहमी सामाजिक कामं पण करत आलोय आणि त्याच्यामुळं काय हे मला वेगळं काय वाटत नाही.
बारामतीमध्ये जर तुम्हाला विधानसभेला sharad pawar गटाचा उमेदवार म्हणून संधी मिळाल्यास काय तुमची भावना असेल?
ते जर तरचे प्रश्न आहे, त्याच्यामुळं जर ते झालं तर मग ते आपण बघू.
लोकसभेला देखील असं चित्र पाहायला मिळेल, पवार विरुद्ध पवार.
ते आता सांगता येणार नाही, मला वाटत नाही, पण शेवटी साहेब आहेत, ताई आहेत, जयंत पाटील साहेब आहेत, सगळे वरिष्ठ नेते आहेत, ते ठरवतील.
सुनेत्रा पवारांच्या पराभवावर Yugendra Pawar म्हणाले, जो उमेदवार पडला आहे त्याचं वाईट वाटतं. शेवटी त्या माझ्या काकी आहेत, असं व्हायला नको होतं. मला असं सुरुवातीपासून वाटत होतं. एका बाजूने आनंद आणि दुसऱ्या बाजूने दुःख अशी आमची परिस्थिती आहे. दोन्ही आपलेच आहेत. आम्ही आमचे कुटुंब समाजकारणात आहे. कुस्तीगीर परिषदेवरून हटवल्याच्या वृत्तावर Yugendra Pawar म्हणाले, माझ्या कानावर काही गोष्टी आल्या, पण ऑफिशियल माझ्यापर्यंत काही आलं नाही. या चर्चा आहेत. 3-4 वर्षात चांगलं काम केलं. तिथे पैलवानांना चांगली सोय सुविधा दिली. दादांनी पण मदत केली. आता चांगले काम सुरू आहे. ही फक्त चर्चा आहे, अजून काही अधिकृत नाही. तुम्हाला काय वाटतं, विधानसभेलाही बारामतीमध्ये काका पुतण्या संघर्ष पाहायला मिळेल? पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार सामना रंगेल? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत.com पाहत रहा. पुण्याहून शगुफ्ता शेखचा रिपोर्ट, लोकमत.com.